कालच आमच्या सभागृहामध्ये पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने आणि महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही चर्चा ठेवली होती. आणि त्यावेळेस देखील मी सांगितलं की आज आपण जर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अठ्ठावीस वर्षाचा कारभार बघितला तर एक उत्तम प्रशासक कशा प्रकारे समाज निर्मिती करू शकतो, कशा प्रकारे राष्ट्र निर्मिती करू शकतो हे आपल्याला त्यांच्या व्यवहारातनं पाहायला मिळतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी विविध प्रकारचे प्रशासकीय मानदंड हे त्या ठिकाणी प्रस्थापित केले, एक अतिशय समृद्ध राज्य असताना देखील ज्या प्रकारे त्या राज्यामध्ये इदम न मम हे माझं नाही हे समाजाचं आहे अशा ट्रस्टीशिपच्या भावनेतनं त्यांनी राज्य केलं. देशभरामध्ये आणि महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये त्या ठिकाणी बारव असतील, पाणोठे असतील, वेगवेगळ्या लोकोपयोगी गोष्टी असतील त्या त्यांनी बांधल्या. आणि देशभरामध्ये परकीय आक्रमकांनी जी आपली श्रद्धास्थळं नष्ट केली होती ती सगळी श्रद्धास्थळं पुनर्निर्मित करण्याचं काम देखील त्यांनी केलं. आणि हे सगळं करताना त्यांची कर पद्धती, त्यांची कायदा सुव्यवस्थेची पद्धती ही प्रत्येक गोष्ट मला असं वाटतं अनुकरणीय आहे. ज्या प्रकारे त्यांनी छोटे उद्योग सुरू केले, ज्या प्रकारे शस्त्रास्त्रांचे कारखाने सुरू केले, मला असं वाटतं की अशा प्रकारच्या आमच्या या शक्तिरूपी आमच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला हे लक्षात येतं की खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक स्त्री किती परिवर्तन करू शकते.